हॅलो फ्रेंड, तर आता सात वाजले आणि आज आम्ही पाच साडेपाचलाच उठलोय सगळे. पण आत्याने चहा ठेवला होता, त्यानंतर मी इकडं पोहे ना भिजू घातली मस्त नाश्त्याला सकाळी सकाळी चहा आणि पोहे, कारण की आता लवकर जायचं आहे आणि तिथं पण स्वयंपाकाला थोडा उशीरच होईल, बारा साडेबारा किंवा एक पण वाजू शकतो. तर आज जायचं आहे नवस फेडण्यासाठी. तर फायनली आज तो दिवस उगला शुक्रवार, तर देवाच्या म्हणजे देवाला जायचं आहे आज नवस फेडण्यासाठी, पिल्लूला घेऊन शिवण्याला घेऊन. तर मग मस्त असे पोहे गरमागरम पोहे बनवायचे आणि इकडे गरमागरम चहा. मामांची पण आंघोळ झालेली, मामांना चहा दिलाय आता आणि इकडं ताईला पण चहा दिलाय. घेईल चहा? पाणी प्यायचंय का? पाणी पे. तोपर्यंत इकडं कांदा चिरते मी. तर आता ताईची पण आंघोळ झाली आणि ताईला चहा दिलाय. सोनूची पण झाली ना अनु आंघोळ? ते सॉरी सोनू तुमची पण झाली ना आंघोळ? हॅलो फ्रेंड, तर चहा घेऊन झाला सगळ्यांचं. त्यानंतर आता इकडे पोहे पण परतत आलेले आहे गरम गरम मस्त. तर आता बसलोय सगळे पण गरम गरम पोहे खायला. पिलू पण ऐकलं. <laughs> पिलू तुला खायचे पोहे? नको बाबा, अजून वर्षच झाले खाईन ती पण फिके पोहे का हो? आता तिकडे बसले आहे ना सोप्यावर, गार लागत आहे खाली, त्याच्यामुळे त्या तिकडे बसलेले आहे. हा काय पिलू? हम्म मावशीकडं सोनू दीदीकडं. सोनूचं पण आवरून झालेलं आहे, सगळ्यांचं आवरलंच आहे. आता नाश्ता करून निघायचंच आहे आता, है ना, गाडी आल्यावर. काय अनुल नाही यायचं का?
राहणार राहणार राखा ना.
अनुल शाळेत जायचंय, त्यांची सव्वीस जानेवारीची गाणी बसवली ना, डान्स प्रॅक्टिस चालू आहे शाळेमध्ये, त्यामुळे ती नाही येणार.
कार्यक्रम काय परत होणार नाही. हा सोनू अगोदर यायचं नाही.
हम्म त्याने राहते बाई घरी. जाऊ, सोनू येणार आहे आपल्या.
कोणी आईने नाही.
हॅलो फ्रेंड, आता आठ वाजले आणि आता फायनली सगळं आवरून झालेलं आहे. तर जायचं यात्रेसाठी सुकेवाडीला. तर सुकेवाडीला यात्रा आहे बिरोबा देवाची मंदिरापाशी, म्हणजे बिरोबा देवा देवाच्या मंदिरापाशी कार्यक्रम आहे. तर आता आवरून झालेलंच आहे आमचं सगळ्यांचं. पण पिल्लू झोपलेली आहे, पिल्लूला घ्यावं लागेल. गाडी पण आलेली आहे बाहेर, इकडे बघा गाडी पण आलेली आहे, गाडीत सामान भरते आहे. आणि आज कसं भरपूर असं पावसाचं वातावरण झालेलं आहे. पातेले ते घेतले, काही आतमध्ये पण ठेवलेले सामान. पण झोपलेली, पिल्लूचं पण आवरून झालेलं आहे, पण ती झोपलेली आहे, स्वेटर घातले तिला, कसं थंडी व गाडीत गार लागेल ना. तर इकडे बॅग पण घेतलेली आहे, बॅग घेतली ताईची एक की माझी एक बॅग आहे.
तर गाडी भरून चालली आता.
हा पप्पाला बाय बाय कर पिल्लू, पप्पाला बाय बाय बाय, लवकर या म्हणा मागून इकडं.
रडू नका पिलू.
ताईला फोन आला, घेऊ का लावून? पप्पाला म्हणा बाय.
होय जाता.
मोकळं टाका का?
हॅलो फ्रेंड, तर आता आलेलो आहे आणि शिवन्याला पिल्लू सोनूनी नेलंय ते बघा तिकडं जायचंय आता. उतरलोय सगळे पण खाली खाली घ्यावं लागेल ना सामान. मामा पण तीन गाडीमध्ये भरलं होतं. आलोय आता, चला पाया पडायला जाऊ, पाया पडून येऊन.
तर आता इथं मिस्टर आहे ना गायांचं घरचं आवरून मग येणार होते कार्यक्रमाला.
तर आलोय आता इथं श्री क्षेत्र मोठे बाबा म्हाळूबाबा राजा वीरभद्रा देवस्थान सुकेवाडी बिरोबा बन.
सुकेवाडीत आलं का बिरोबा मंदिर विचारायचं मला.
हा बिरोबा महाराजांचं मंदिर आहे का? हा
नुसतं मंदिर विचारलं तरी कुणी सांगत इथं.
हा सांगता ना. पिल्लूला तिकडे घेतलं शिवन्याला. हा ना, पाया पडू आपण चला. अय्यो आता कुठे गेले काय ना? तिकडे गेले का त्यांच्या घरी? ताई ये ना पाया पडायला. हा
हा कुठं
औ औ आले आले.
तिथं पुढं जाते का?
हा सोनून सगळ्यांच्या आधी गेल्या दर्शनाला.
अजून देव कुठे आहे?
आहे ना गोलगरका मारे ना, एका आतमध्ये एका इथं कुलूप लावलेलं आहे त्यांनी, कुलूप लावलेले बिरोबा महाराजांचं मूर्ती. मामा आलेले पाया पडायला आता. हा
लावायचं आहे गण गंध आहे
हम्म ती दानपेटी ना.
गंध नाही.
बाबो काय वाजलं घंटा. अबे बाप्पा पाय पड, पाय पड. देव बाप्पा पाय पडायचो. डोकं लाव, डोकं लाव, नको. हो बाप्पा आयची चुकी था. अरे पिल्लू मला करू दे बाप्पा. आयची हो, चला राऊंड मारू, राऊंड मारू, बाप्पाच्या पाय पडू. चला आता तिथं चालू झाली मिनटं चालेल का?
नारळ फोड.
आपले कपडे तुला
आहे ना.
बायला कुठे आण ती ते तिकडे बायला बायला ती आपली पिशवी.
नंतर नाही दिले काही.
त्याच्यावरच घाल ना गाडीवर. हा. त्या देवाचा.
हा, जाऊ राहू द्या पूर्ण.
अशी घाल, घाल अशी घाल. हा, त्या देवाला फोड.
आण रे पिशवी. जाय लवकर आण.
चांगली साडी.
नाही, तुम्ही थांबा रे.
हा, त्यांना विराला एक ड्रेस आणलेला आहे. विराचा एक ड्रेस कुठे त्या मावशी मावशी विरा विराचा ड्रेस विरा आहे ना विरानी.